नमस्कार मी सो शीतल रोहित फराकटे गेली दहा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी काम केलं गेली चाळीस वर्ष आमची मागची पिढी आणि गेली दहा वर्ष मी आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या साठी अतिशय प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला आदरणीय साहेबांच्या कडे मी जिल्हा परिषदेची उमेदवारी मागितली आणि त्याही पलीकडे गेली दीड दोन वर्षापूर्वीच साहेबांनी मला या जिल्हा परिषदेच्या उमेदवारीचा शब्द दिला होता त्यांना काही अडचणी असतील मी पक्षाचा निर्णय स्वीकारते पण एक सामान्य कार्यकर्ती म्हणून एक महिला म्हणून सामान्य माणसाशी नाळ जोडलेला एक लोकसेवक म्हणून मलाही काही प्रश्न पडतात गेली अनेक वर्ष आम्ही आदरणीय मुश्रीफ साहेबांचा प्रचार केला साहेबांची भूमिका ठामपणे मांडण्याचा प्रयत्न केला विरोधकांच्या वर विधान करणं असेल किंवा आपल्या नेत्यावर आलेल्या अडचणीत सुद्धा अगदी ठामपणे उभं राहण्याचा मी आजपर्यंत प्रयत्न केला मी कधी माझा संसार पोरबळाशी कारण देत बसले नाही जाऊन साहेबांच्या प्रती आपल्या नेत्याप्रती निष्ठा जपण्याचा प्रयत्न केला पण असं असताना सुद्धा नेहमी निर्णय घ्यायची वेळ येते तेव्हा आमच्या पदरी पिढ्यान पिढ्या निराशा का पडते हा प्रश्न आमच्या मनात कुठेतरी येतो की फक्त आम्ही झेंडा घ्यायचा माईक घ्यायचा आणि सभा गाजवायच्या एवढंच आमचं काम आहे का सर्वसामान्यांच्या पर्यंत पोहोचून काम करण्यासाठी आम्हाला नेते मंडळी कधीच कुठला स्थान देणार नाहीत का हा प्रश्न आमच्या मनामध्ये येत असताना आज या ठिकाणी या माध्यमातून मी सांगू इच्छिते की माझी लढाई कुणाच्याही विरोधात नाही पण माझी सगळी सर्वसामान्य जनता असेल माझा युवक युवती वर्ग असेल शेतकरी वर्ग असेल वंचित बहुजन समाज असेल माझ्या माय माऊली सगळ्या असतील त्यांच्यासाठी काम करण्यासाठी आणि एक विकासात्मक धोरण त्यांच्या समोर घेऊन जाण्यासाठी आज या ठिकाणी जिल्हा परिषदेची ही निवडणूक मी स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतलेला आहे खरं बघायला गेलं तर आजही नेत्यांप्रती आदर आहे पण त्याही पलीकडे जाऊन सर्वसामान्य माणसांच्यासाठी काम करण्याची तळमळ आहे आणि या तळमळीला मी या ठिकाणी आज प्राधान्य देते धन्यवाद